नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला माहिती आहे की शेतामध्ये असो किंवा गावामध्ये असो, गरमीचं वातावरण असल्याच्यानंतर विंचू निघतात आणि विंचाचं आणि शेळ्यांचं इतकं वैर आहे की शेळीला जर विंचू चावला तर शेळी जास्तीत जास्त अर्धा तास वाचू शकते. त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर मरण पावणार शेळी. इतके विषारी विंचू आहे. आणि सकाळीच मित्रांनो, हे जे बोकडं दिसत आहेत का आपले दोन, तर यांच्या दावणीमध्ये मी काय केलं, तुरीचं भुसकट होतं रात्रीचं, म्हणजे काल टाकलेलं होतं आपण. आणि सकाळी मी आलो शेतात आलो, सोडले आणि इथं बांधले. तर योगायोग असं झाला की त्याच्यामध्ये जे भुसकट होतं मी खालीवर करतो असताना तो विंचू मला दिसला. विंचू दिसल्याच्या नंतर मी त्याला बाहेर टोपल्यामध्ये घेतलं आणि बाहेर घेऊन मी त्याला मारलं. मारलं तर योगायोग बरं झालं, नाही तर ते जर विंचू जर बकरा डसला असता बोकडला तर आपल्याला थोडं परेशानी झाली असती. परेशानी व्हायचं काय नाही की आजचा व्हिडिओ आपला त्याच्यासाठी आहेच की आपल्याला घरगुती विलाज ताबडतोब डॉक्टर यायच्या अगोदर, कारण की तुम्ही जर डॉक्टरला फोन लावणार ज्यावेळेस विंचू चावला तुमच्या पिल्लाला असो किंवा शेळीला विंचू चावला आणि जर तुम्ही जर डॉक्टरला फोन लावला तर डॉक्टरला यायला सरासरी 1 ते 1.5 तास, कधी 2 तास पण लागू शकतात. आणि तोपर्यंत जर आपण त्यांची डॉक्टरची वाट पाहत बसलो तर तोपर्यंत वेळ निघून जातो मित्रांनो. कारण की विंचाची आग इतकी असती की शेळी जास्त वेळ दम धरू शकत नाही. एक जवळपास फक्त अर्धा तास जास्त झाला, अर्धा तास पण जास्त झाला. त्या तुम्हाला सांगतो, आता एक पिल्लू आहे, ते 1 महिन्याचं 1.5 महिन्याचं आहे समजा, तर त्याला आत्ता 8 दिवसा अगोदर विंचू चावला होता. तर विंचू चावला तर माझ्या ताबडतोब लक्षात आलं, ते ओरडू लागलं आणि पळू लागलं, इकडं तिकडं पळायचे, पाय खुरजे. मी आम्हाला नक्की याला विंचू दंश केला. मग मी काय केलं मित्रांनो, त्याचा कान कापला आणि कानातलं रक्त डोळ्यामध्ये घातलं. त्याच्या डोळ्यामध्ये घातलं 2-3 वेळेस. एक पुन्हा लक्षण सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस विंचू चावला त्यावेळेस कानातून रक्त निघत नाही. कान आपल्याला ते ब्लेडनं किंवा कशानं तरी कान थोडा कापायचा आणि रक्त काढायचं. तर रक्त त्यावेळेस मित्रांनो विंचू जर चावलेला असला तर रक्त निघत नाही जास्त करून, थोडं निघतंय. तर ते आपण त्याच्या डोळ्यात घातलं. डोळ्यात घातल्याच्या नंतर मित्रांनो 10-12 मिनटं ते थोडं ओरडू लागलं, पण त्याच्यानंतर रिलॅक्स झालं आणि त्याला बहुत म्हणजे 100% फरक पडला बरं का.
ते नाहीतर जर आपण जर डॉक्टरची वाट बघितली असती तर डॉक्टरला 1-1.5 तास बाकी होता. ते डॉक्टर येऊस तर ते पिल्लू राहिलं पण नसतं. पण ते योगायोग आपल्याला इलाज माहीत होता, त्याच्यामुळं आपण तो इलाज त्याच्यावर केला आणि 100% हा इलाज 100% सक्सेस आहे मित्रांनो. फक्त ताबडतोब शेळी जर पाय खोरा लागली, वरडा लागली आणि उठबस करा लागली तर लक्षात आणून घ्यायचं की हा विंचाचा डंस आहे. तर विंचू जर चावला तर मित्रांनो ताबडतोब कान कापायचा. कान कापल्याच्या नंतर दोन्ही डोळ्यामध्ये एक एक थेंब जेवढं निघन तेवढं रक्त, थोडं का निघाना थोडं थोडं रक्त एका डोळ्यात जरी घातलं तरी चालतं. पण 100% तुम्ही डॉक्टरची वाट बघू नका. डॉक्टरला बोलायचं तर बोला, पण अगोदर हा इलाज करा. कारण कसं आहे, गरमीचे दिवस आहेत आणि अशा गरमीच्या दिवसामध्ये तुमच्या भुसकाटात, तुमच्या कडब्यामध्ये विंचू सहसा एक अर्धा विंचू निघतोच. आणि विंचू जर आपण दूर समजा आपल्या जर नाही पाहण्यात आला तर त्याला विलाज नाही. मग समजा ते आपल्यासमोर समोर झाले तर आपण ताबडतोब इलाज करू शकतो. पण त्याचे लक्षणं पण सांगतो तुम्हाला. जर विंचू चावला तर शेळी ही ओरडती, इकडं तिकडं पळती, पाय पाय झटकी ती, कारण की पाय खोरीती ती. ह्या लक्षणावरून लक्षात येतं आपल्याला की ह्या शेळीला 100% विंचू चावलेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करून आपल्या शेळीचा हो का पिल्लांचा हो प्राण वाचू शकता. हा व्हिडिओ मला बऱ्याच दिवसापासून टाकायचा आहे, पण आज तो विंचू जर मी बघितला नसता तर 100% आमच्या हे बोकड जे आहेत दोन्ही, या दोन्हीतून एकाला तरी डोंच केला असता त्यांनी. आणि विंचू डसल्याच्या नंतर माणसाला माहिती आहे आणि माणूस तर दम धरत नाही, इतकं विंचू जरी असतो. तर मित्रांनो, आणि याच्यापेक्षा सुरक्षित जर ठेवायचं म्हणलं तर आपल्याला याच्यापासून सावध राहायचं असेल तर आपल्याला स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. स्वच्छता ठेवून पण या दिवसात निघतायत, पण जर चांगली जर स्वच्छता ठेवली, शेळ्यांची खाण्याची पिण्याची सोय जर ठेवली तर शेळी एखाद्या वेळेस सहन पण करू शकते. मग सहसा विंचाचं सहन होत नाही शेळीला, शेळी 100% दागावते. त्याच्यामुळे विंचाचं तुम्ही हा प्रयोग 100% करा. विंचू जर चावला तुमच्या शेळीला पिल्लाला तर हा प्रयोग करून बघा. डॉक्टरला बोलायचं तर बोलवा, मी डॉक्टरला बोलवू नका असं म्हणत नाही. तुम्ही डॉक्टरांना बोलूच तर हा प्रयोग नक्की करून बघा. त्याच्यानंतर डॉक्टर आल्यानंतर परत ट्रीटमेंट केली तरी चालतं. पण हा आपला घरगुती विलाज आहे, याला काही पैसे खर्च करावा लागत नाही, काय नाही काय नाही. कारण की कसं होतं, डॉक्टरचा आता माझा मित्र एक आमच्या बाजूलाची, त्या शेळीना 3 पिल्लं दिले होते मित्रांनो. मोठी शेळी होती, आपल्या शेळ्यामध्ये शेळी नाही, इतकी मोठी शेळी होती. 3 बकरं दिले, 2 पाठी एक बोकड दिला. 2 दिवस झाले, 2 दिवसाच्या नंतर सकाळी सकाळी तिला असंच विंचू चावला. विंचू चावल्याच्या नंतर त्याच्या काही लक्षात नाही आलं ते आमच्या मित्राच्या की बाबा हिला काय झालं म्हणून. तो नुसतं ओरडू लागली, ती पाय खोरू लागली या, आणि मला काय माहिती नव्हतं काय झालं म्हणून, म्हणजे मला म्हणला पण नाही तो. मग त्यांनी त्या डॉक्टरला बोलवलं, डॉक्टरला 1-1.5-2 तास लागले यायला. 2 तासाच्या अगोदर शेळी मरण पावली ती.
एक तासामध्ये, अर्धा पाऊण तासामध्ये जीव सोडून दिला तिनं. आणि मग काय इतकी नुकसान झाली. त्याच्यामुळं जर तुमच्याकडे शेळ्या असेल, तुम्ही शेळी पालक असाल तर हा व्हिडिओ 100% शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती, हा प्रयोग तुम्ही स्वतः विंचू चावल्याच्या नंतर शेळीला करून बघा, 100% विलाज होणार. हा म्हणजे माझा अनुभव आहे, मी याचा त्याचा नाही सांगत, मी स्वतः पिल्लांवर प्रयोग केलेला आहे आणि तो प्रयोग सक्सेस झालेला आहे. आमच्या गावात एक दोघांना परत शेळी पालक आहेत, जे आमचे जुने शेळी पालक 20 वर्षापासून शेळी पालन करतायत, त्यांनी आपल्याला हे नियोजन सांगितलेलं होतं. त्याच्यामुळं आपल्या त्या पिल्लांचा प्राण वाचलेला आहे, नाहीतर आपलं पिल्लू पण वाचत नव्हतं. डॉक्टरला यायला 1-1.5 तास बाकी होता आणि तोपर्यंत पिल्लाला काय आहे, पिल्लाला 10-15 मिनटं पण झाली, पण आपण 5 मिनटातच त्याचा इलाज केला, ताबडतोबच ओळखलं आपण. वरडू लागलं, वरणं हातपाय खोरणं असं पळू लागलं इकडे तिकडे. त्याच वेळेस लक्षात आलं मला नक्की याला विंचू डसला. ताबडतोब कान कापला, डोळ्यात रक्त घातलं आणि एक 15-20 मिनटामध्ये त्याला बरं लागलं बरं. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण नियोजन करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा प्रयोग पावसाळा आहे, शेळ्यांवरती लक्ष राहू द्या, गरमीचे दिवस आहेत, त्याच्यामुळं थोडी काळजी घ्या शेळ्यांची पण आणि तुमची पण काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो, जय हिंद जय भारत.